श्री स्वामी समर्थ. आपण ही जी प्लेट बँक योजना सुरू केलेली आहे ही परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञा आशीर्वादाने, आदरणीय आबासाहेबांच्या प्रेरणेने आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. दिंडोरीवरून 18 विभागामध्ये जे स्वामी समर्थ सेवा मार्गाचं कार्य केलं जातंय त्यात पर्यावरण प्रकृती हा एक महत्त्वाचा विभाग आहे आणि या पर्यावरण प्रकृती विभागाच्या माध्यमातून आपले विविध उपक्रम वेळोवेळी हे आपण करत असतो. त्यात जीवनशैली असेल, प्लास्टिक कचरा विनियोग असेल, दुर्गसंवर्धन आहे, ध्वनी प्रदूषण आहे, पशुपक्षी संवर्धन आहे, अशा प्रकारचे आपले विविध उपक्रम म्हणजे 14 उपक्रम आहेत आमचे पर्यावरणाचे. त्या माध्यमातील हा एक प्लेट बँक हा एक उपक्रम आहे. पृथ्वीवरील कचरा कमी व्हावा हा एकमेव उद्देश आहे. आणि
आपल्याला फक्त लोकांना कन्सेप्ट सांगायची बाकी. नमस्कार मंडळी, मी आता संध्याताई पाटील यांच्या घरी आलेलो आहेत. मी जे 2 दिवसापूर्वी प्लेट्स, चमचे, ग्लास वगैरे नेले होते ते त्यांना मी परत करतोय आणि त्यांच्या प्लेट बँक त्यांनी जी सुरू केली आहे त्याच्याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊ, जेणेकरून आपल्याला काही करता आलं तर करता येईल. मी आता संध्याताईंना विचारतो, सांगतो की तुम्ही मला ह्या बँकेविषयी सांगा.
श्री स्वामी समर्थ. आपण श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून शकुंतलाताई मोरे प्लेट बँक योजना ही सुरू केलेली आहे. नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरामधून काही ठराविक केंद्रांमधून आपली ही प्लेट बँक योजना सुरू आहे. तर ह्या प्लेट बँक योजनेचा उद्देश पृथ्वीवरील जो काही कचरा असेल तो कचरा कमी व्हावा. तर ह्या प्लेट बँक योजनेमध्ये आपल्याकडे एक 6 कप्प्यांचं जेवणाचं ताट आहे, नाश्ता प्लेट आहे, चहाचा ग्लास, पाण्याचा ग्लास आणि चमचा, एवढं आपण ह्या प्लेट बँक योजनेमध्ये आपल्याकडे हे साहित्य आहे. आणि आपल्याकडे कुठलाही कार्यक्रम असेल, अगदी मुलांचा वाढदिवस असेल, नाश्ता वगैरे असेल, त्यासाठी आपण ही छोटी जी प्लेट आहे ती नेऊ शकतो 3 कप्प्यांची. त्याच्यानंतर जेवणाचा काही कार्यक्रम असेल तर आपलं 6 कप्प्यांचं ताट, चमचा, चहाचा ग्लास, पाण्याचा ग्लास हा आपला सेट आहे. आणि हा सेट आपण संपूर्ण सेवा मार्गाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीसाठी विनामूल्य उपलब्ध करून दिलेला आहे. कुठल्याही केंद्रामध्ये याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची देणगी स्वीकारली जात नाही. आपण देणाऱ्यांना विनामूल्य ही प्लेट बँक योजना सुरू केलेली आहे. तर ही जी प्लेट बँक योजना आहे आपण ही संपूर्णपणे मोफत आणि विनाशुल्क अशासाठी सुरू केलेली आहे का घराघरांमधून जो बाहेर आपला कचरा जातो, जसं आपण म्हटलं की हे जेवणाच्या प्लेट्स आहेत, नाश्त्याचे आहेत, कुठलाही कार्यक्रम असेल, अगदी 5-25 पाहुणे जरी आले तरी आपण यूज अँड थ्रोच्या प्लेट्स आणतो आणि त्या प्लेट्समुळे आपलं एक नुकसान होतं. सर्वप्रथम तर आपले पैसे खर्च होतात, दुसरं तो जो कचरा आहे ते डम्पिंग ग्राउंड हे खूप मोठ्या प्रमाणावर प्रमाणात वाढलेले आहे आणि आज प्रत्येक ठिकाणी शहरामध्ये नगरपालिकेला सुद्धा हा एक खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे का ह्या डम्पिंग ग्राउंडवरतील ह्या कचऱ्याचं म्हणजे विल्हेवाट कशी लावायची, आणि ही विल्हेवाट लावण्यासाठी म्हणजे तो कचरा जर निर्माण झाला नाही तर हा आपला प्रश्न पूर्णपणे थांबणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आपलं आरोग्य, कारण यूज अँड थ्रोच्या प्लेट्समध्ये जे काही प्लास्टिक वापरलं जातं त्याला आपण मोनोप्लास्टिक किंवा मायक्रोप्लास्टिक म्हणतो, ते गरम पदार्थ टाकल्यामुळे ते थोड्याफार प्रमाणात का होईना वितळून आपल्या आतमध्ये ते प्लास्टिक जात असतं आणि कळत न कळत कॅन्सरसारखे असाध्य आजार आज वाढत आहे. म्हणजे तर बघा, जवळ साधारण 8 ते 10 महिने किंवा 1 वर्षापासून आपण ही योजना सुरू केलेली आहे. पण एक सांगायला खंत वाटते, काही योजना अजूनही सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेली नाही किंवा माहिती असून सुद्धा थोडंसं दुर्लक्ष होत आहे. तर आतापर्यंत ह्या योजनाचा खूप लोकांनी फायदा घेतला, पण त्यात डॉक्टर, इंजिनियर किंवा पर्यावरणामध्ये जे लोक जागरूक आहेत, काही संस्था आहेत, काही शाळा आहेत, जसं थोडक्यात पोद्दार स्कूल असेल, का ह्या लोकांनी अगदी शोधत या तिथपर्यंत येऊन किंवा पत्ता स्वतःपर्यंत ठेवून इतरांपर्यंत त्यांनी जनजागृती केली. तर आपण आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात संपर्क साधून ही जी विनामूल्य पूर्णपणे मोफत सेवा आहे त्याचा फायदा घ्यावा हीच अपेक्षा आहे. इकडे सारखी असल्यामुळे आपल्याला एकाच वेळेस पाहिजे तेवढी संख्या आपल्याला अवेलेबल होते, पण रिटर्न करत असताना म्हणजे अडचणी खरोखर अशा आल्यात का वरची आणि खालची ताटं ही सुकलेली स्वच्छ असतात आणि आतमध्ये ओले किंवा खरकटी तशीच विसरलेले किंवा फक्त द्यायचं म्हणून द्यायचं असे सुद्धा काही लोक करतात.
ओके.
तर समोरच्याकडून आमची एवढीच अपेक्षा आहे का आम्ही हे सगळे विनाशुल्क किंवा सेवाभाव म्हणून करतो आहे, पर्यावरणाचा ऱ्हास थांबावा म्हणून करत आहोत. आणि तर प्रत्येकाची एक जबाबदारी आहे का जसं आपल्याला चांगल्या प्रमाणात वस्तू अवेलेबल करून दिलेली आहे तर आपण सुद्धा देताना ते स्वच्छ पुसून मग द्यावं. थोडं लेट दिलं तरी हरकत नाही, कारण आल्यानंतर ते प्रत्येक एक एक भांडं सुकवणं किंवा नकळत तसंच ठेवलं गेलं तर समोरच्या व्यक्तीला तो त्रास होऊ नये.
ताई, खरं पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्याकरता तुम्ही ही जी प्लेट बँक नावाचा उपक्रम केला आहे स्वामी समर्थ केंद्राच्या मार्फत, हा अतिशय स्तुत्य आहे. जेणेकरून थोड्या थोड्या प्रमाणावर का होईना पण पर्यावरणात प्रोटेक्ट होईल किंवा आपण स्वतःच जास्त कचरा तयार करणार नाही आणि कमीत कमी किमतीत आपले समारंभ आपण पार पाडू शकू. तुमच्या ह्या उपक्रमास खूप खूप शुभाशीर्वाद, खूप खूप शुभेच्छा. हा उपक्रम सगळ्यांपर्यंत जावो म्हणूनच मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे.
आपण सर्वांनी सहकार्य करावं हीच विनंती.
हां, अपेक्षा.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद ताई.